पाहिजे की हे तीनशे लोक पाच हजारांशी लढतात कसे आणि त्यातून आपण काय शिकू शकतो. तर ती लढाई मी तुमच्या समोर मांडतोय महाराजांच्या आदेशानुसार. तर I hope की ही लढाई तुम्हाला काहीतरी इतिहासाच्या पलीकडचं सांगून जाईल. मी खूप खोलवर जात नाही. तुम्हाला माहित असेल की पन्हाळ्याला वेढा दिला होता सिद्धी जोहरने आणि तिथून पलायन करून महाराजांना विशालगडावर जायचं होतं. पन्हाळा ते विशालगडाचं अंतर जवळपास पासष्ट किलोमीटर होतं. रात्री, आता घड्याळाच्या भाषेमध्ये बोलतो, प्रहर वगैरे आपल्याला कळणार नाही, रात्री नऊ ते दहाच्या सुमारास सहाशे मोजक्या लोकांना घेऊन महाराज पन्हाळ्यावरून पुढे निघाले. त्यांना जायचं होतं विशालगडाकडे. वाट सरळ नव्हती, अगदी त्या जंगलांमधून, दऱ्याखोऱ्यांमधून, काट्याकुट्यांमधून, त्या दगड धोंड्यांमधून त्यांना जायचंय. घोड्यांचा वापर करायचा नाही कारण घोडे आवाज करतात. त्यामुळे पासष्ट किलोमीटरचं अंतर आपल्याला पायी पार पाडायचंय. हे काम खूप कठीण होतं. तरी सुद्धा हे सहाशे लोक, ज्यांना त्या विभागाची खूप चांगली माहिती होती, असे सहाशे निवडक योद्धे जेधे आणि बांदल यांना घेऊन महाराज बाजीप्रभू देशपांडेंसारखे सेनानी निघाले. आता बावन्न किलोमीटरचा प्रवास करून हे सगळे लोक सकाळी सहाच्या सुमारास, सहा ते सातच्या सुमारास पावनखिंडीपर्यंत पोहोचले. आणि हेरांमार्फत त्यांच्या कानावर बातमी आली की सिद्धी जोहर बरोबर असलेला आणखी एक सरदार सिद्धी मसूद पाच हजाराचं सैन्य घेऊन तिथे येतोय. आता त्यामध्ये अडीच हजाराची घोडदळ आहे आणि अडीच हजाराची पायदळ आहे. याचा अर्थ या पाच हजाराच्या सैन्याला सामोरं जाणं, उघड्या मैदानात सामोरं जाणं कठीण होतं. आता तेरा किलोमीटरचं अंतर उरलेलं, पण हा तेरा किलोमीटरचा जो काही प्रदेश होता हा सगळा प्रदेश मैदानी प्रदेश होता. उघड्या मैदानामध्ये सहाशे लोक पाच हजार लोकांशी लढू शकत नाही हे विधिलिखित होतं. त्यावेळेला बाजीप्रभूंनी मोठा धाडसी निर्णय घेतला. ते महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही तीनशे लोकांना घेऊन पुढे व्हा, तुम्ही निघा. किती तेरा किलोमीटर अंतर आपल्याला जायचंय. तेरा किलोमीटर अंतर जायला एक प्रहर म्हणजे तीन तास लागतील आणि ही आमच्यासाठी टी ट्वेंटीची मॅच आहे, आम्ही ती खेळू. भले आम्ही दमलोय, भले थकलोय, काल आम्ही किती वाजता जेवलो आम्हाला आठवत नाहीये, आम्ही उपाशी आहोत, पण महाराज मी तुम्हाला एक वचन देतो, जोपर्यंत हा बाजी आणि हे तीनशे लोक खिंडीच्या समोर छातीचा पर्वत करून उभे आहेत, एकाही गनिमाला ही खिंड ओलांडून देणार नाही. महाराज तुम्ही खुशाल निघा. महाराजांना ही कल्पना तितकीशी आवडली नव्हती, तरी सुद्धा या सगळ्यांच्या विनवण्यांना शरण येऊन महाराज तीनशे लोकांना घेऊन पुढे निघाले आणि हे तीनशे लोक तिथे लढायला सज्ज झाले. विचार करा, समोरून पाच हजार लोक येत आहेत, हे ताज्या दमाचं सैन्य आहे, ते लोक थकलेले नाही आहेत, हे लोक थकलेले आहेत आणि या थकलेल्या अवस्थेत त्यांच्याशी लढणं म्हणजे अख्खाच्या अख्खा समुद्र अंगावर घेण्यासारखं आहे आणि हे कठीण काम होतं. मग आपण गनिमी काव्यावर येतो. ऑब्व्हियसली बाजीप्रभूंची रणनीती काय असेल, हे तीनशे लोक ती खिंड लढवणार आहेत तीन तासासाठी, काम सोपं नाहीये. आता ही रणनीती आखायला सुरुवात झाली. करायचं काय, तीनशे लोकांपैकी शंभर लोक खिंडीच्या तोंडाशी उभे राहतील, कारण समोरून जरी पाच हजार लोक येत असतील, खिंड निवडण्याचंच कारण काय आहे तर त्या खिंडीतून पाच हजार लोक आरपार जाऊ शकत नाहीत, त्यांना एक एक दोन दोन तीन तीन करूनच जावं लागेल. याचा अर्थ पाच हजाराचं सैन्य एकत्रित हल्ला करू शकत नाही, तितकी जागा तिथे नाहीये आणि युद्धाची नीती तशी नसते. याचा अर्थ पाच हजारातले पहिले हजार लोक समोरून अंगावर येणार आहेत आणि त्यांना अंगावर घेण्यासाठी खिंडीच्या तोंडाशी शंभर मावळे उभे आहेत आणि त्यांच्या समोर त्यांचा म्होरक्या उभा आहे, ज्यांचं वय पंचेचाळीस ते पन्नास वर्ष, बाजीप्रभू देशपांडे. दोन हातांमध्ये दोन तलवारी, ज्यांना दांडपट्टे म्हटलं जातं. ही तलवार साडेसहा किलोची, ही तलवार साडेसहा किलोची, तेरा किलोचं सिलेंडर उचलून लढण्यासारखं होतं. तीन तास कंटिन्युअस लढायचंय, तीन तास सातत्याने लढणं हे काम सोपं नाहीये मित्रांनो, ते पण अशा थकलेल्या अवस्थेमध्ये. तरी सुद्धा बाजीप्रभू आणि हे शंभर लोक उभे आहेत. स्ट्रॅटेजी अशी आहे की एक मावळा दहा जणांशी लढणार, एक मावळा दहा जणांशी लढतोय तर एक प्रश्न मनामध्ये नेहमी डोकावायचा की जर तो मावळा दहा जणांशी लढतोय, तो कोसळला तर बाजूच्यावर किती जणांची जबाबदारी येईल? वीस जणांची. आणि वीस जणांना अंगावर घेणं हे या भूतकाळात, वर्तमान काळात आणि भविष्यात फक्त एकाच व्यक्तीला शक्य आहे आणि तो व्यक्ती म्हणजे आपला रजनीकांत. ऑब्व्हियसली सामान्य माणसाला ते शक्य नाहीये. पण हा एक मावळा जो दहा जणांशी लढतोय तो खाली कोसळला तर बाजूच्यावर वीस जणांची जबाबदारी येणार होती. त्याची काय स्ट्रॅटेजी असेल? तर गनिमी काव्यानुसार समोरचे जे शंभर लोक उभे आहेत त्यांच्या मागे तीस ते पस्तीस जणांची एक बॅकअप फळी उभी असणार. जर समोरचा एखादा मावळा लढता लढता कोसळला तर पाठी उभ्या असलेल्या मावळ्यांपैकी एक येणार, त्या मावळ्याला बाजूला करणार, त्याची जागा दुसरा घेणार आणि लढत राहणार, तोपर्यंत लढत राहणार जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही. कारण वचन दिलंय महाराज, जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही यमाला सुद्धा मला नेण्याची परवानगी नाहीये. आणि मग ती लढाई सुरू झाली. सकाळी नऊ ला सुरू झालेली लढाई, अंदाज आपल्याला असा असतो की तीन तासामध्ये म्हणजे एका प्रहरामध्ये म्हणजेच बारा वाजता महाराज विशालगडावर पोहोचायला हवे होते. पण महाराज काही विशालगडावर पोहोचले नाहीत, तोफेचा आवाज आला नाही, लढाई लांबू लागली. महाराज न पोहोचण्याचं कारण काय होतं तर विशालगडावर आधीच एक वेढा पडलेला होता. जसवंत दळवी आणि सूर्यनाव सूर्यराव नावाच्या सरदारांनी तिथे वेढा घातला होता. याचा अर्थ विशालगडावर जायचं तर हा वेढा फोडला पाहिजे. आणि आता हे सहा तीनशे लोक जे महाराजांबरोबर गेलेत ते पासष्ट किलोमीटर चालून गेलेले आहेत, ते आणखी थकलेत. आता हा वेढा फोडणं किती वेळ लागतोय माहित नाहीये, चार तास लागतील, पाच तास लागतील. याचा अर्थ पावनखिंडीतली लढाई जी तीन तास होणार होती ती नऊ ते दहा तासांवर लांबली होती. नऊ ते दहा तास इतक्या लोकांशी लढणं काम सोपं नाहीये. बरं, समोर शंभर लोक उभे आहेत, समोरून हजार येत आहेत, ते हजार दमले तर त्यांच्या जागी दुसरे हजार येतील, ते दमले तर तिसरी हजाराची फळी येईल. पण या शंभर लोकांना पर्याय नाहीये, त्यांना लढायचंय.
आता या परिस्थितीमध्ये जर त्या शंभर जणांना कुणी ओव्हरटेक केलं आणि आतमध्ये शिरायला लागले खिंडीमध्ये तर काय स्ट्रॅटेजी असेल? तर खिंडीच्या आत पाच पाच लोकांच्या आणखी तुकड्या उभ्या केलेल्या आहेत. जर कोणी चुकून खिंडीमध्ये शिरलं तर त्यांना यांना ओलांडून जावं लागेल. आणि या पाच पाच लोकांच्या ज्या तुकड्या उभ्या आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांना सपोर्ट पुरवण्यासाठी, सहाय्य पुरवण्यासाठी त्या खिंडीच्या टोकावर वर कडेला दोन्ही बाजूला दोन तुकड्या उभ्या आहेत, जे वरून दगड धोंडे भाले मारून त्यांना सपोर्ट करणार. आणि यदा कदाचित या सगळ्यांना ओलांडून जर कोणी आरपार गेलं तर खिंडीच्या पाठीमागे आणखी पन्नास ते साठ लोक उभे आहेत. याला म्हणतात चक्रव्यूह. हा चक्रव्यूह तोडून जाणं त्या पाच हजार काय दहा हजार लोकांना पण शक्य होणार नव्हतं त्या जागेमुळे आणि या लोकांच्या स्ट्रॅटेजीजमुळे. आणि मग युद्ध सुरू झालं. सकाळी नऊला सुरू झालेलं युद्ध एक वाजतोय, दीड वाजतोय, म्हणजे दीड प्रहर झाला तरी युद्ध थांबत नाहीये. सिद्धी मसूद वैतागला, अरे यांना थांबवायचं कसं? हे जे तीनशे लोकांचं वादळ या खिंडीमध्ये उठलेलं आहे यांना ओलांडून जाणं या जन्मात आपल्याला शक्य नाहीये. काय करावं? तो खूप विचार करत होता आणि त्याच्या लक्षात आलं की या सगळ्यांचा म्होरक्या म्हणजे लीडर बाजी प्रभू आहे. दोन दांडपट्टे घेऊन तो लढतोय. जर याला आपण मारलं तर बाकीचे लोक आपोआपच पळ काढतील अशी त्याची समजूत होती. म्हणून त्याने शक्कल लढवून एक बंदूकधारी बोलवला. आता हा बंदूकधारी त्याने एका बाजूच्या टेकडीवर उभा केला. त्यावेळेला बंदुका होत्या, इंग्रज होते तर बंदुका होत्या. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो बंदूक कुठून आली? ऑब्व्हियसली एके फोर्टी सेव्हन नव्हत्या. तर तो बंदूकधारी आला, बाजूच्या टेकडीवरून त्याने नेम धरत होता. तो म्हणत होता, सिद्धी मसूद वो बाजी प्रभू को खतम कर, वो खतम तो लढाई खतम. आता तो बंदूकधारी त्या टेकडीवरून बघतोय वेड्यासारखा त्या तीनशे लोकांना लढताना. तो सिद्धी मसूद त्याला विचारतोय, हुआ क्या, खतम कर बाजी प्रभू को. तर तो बंदूकधारी त्याला म्हणतोय, अरे मैं उसको मारूंगा लेकिन पहले मुझे ये तो बताओ कि इसमें बाजी प्रभू है कौन. अरे सगळेच बाजी प्रभू वाटतायत, सगळेच एखाद्या लीडर सारखे लढतायत, नेत्यासारखे लढतायत, यामध्ये बाजी प्रभू कोण आहे? आणि मग त्याने जे वर्णन केलंय बाजी प्रभूंचं, लक्षात ठेवा, हे वर्णन त्या इतिहासाला दर्शवतंय त्या लढाईमध्ये काय झालं असेल. त्याने काय वर्णन केलं असेल? जो सबसे ज्यादा लाल हुआ है ना वो बाजी है. जो सगळ्यात जास्त लाल झालाय तो बाजी आहे. त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत जखम व्हायला जागा उरलेली नाहीये. जो रक्तबंबाळ झालाय तो बाजी आहे, त्याला मार. आता त्याने बघितलं त्यांच्यामध्ये एक माणूस दानपट्टे घेऊन लढतोय, जो लाल बुंद झालेला आहे, रक्ताच्या थारोळ्यामध्ये आहे, तरी लढतोय. त्याने अचूक त्याला हेरलं, नेम धरला, ती गोळी त्यांच्या बाजीप्रभूंच्या छातीमध्ये शिरली. बाजीप्रभू एका क्षणात खाली कोसळले. ते खाली कोसळले, डोळ्यासमोर अंधार आला, त्यांना कळलं की हा मृत्यू आहे. एका क्षणासाठी त्यांना तो मृत्यू दिसतोय आणि दुसऱ्या क्षणाला त्यांना आठवलं की अजून तोफांचे आवाज आलेले नाहीयेत, अजून माझे राजे गडावर पोहोचलेले नाहीयेत, मला मरण मान्य नाही, मला उठावं लागेल, लढावं लागेल. ते पुन्हा उठले, पुन्हा लढायला लागले. एवढी गोळी लागून सुद्धा, इतक्या जखमा होऊन सुद्धा पुढचे तब्बल एक दोन नाही चार ते पाच तास बाजीप्रभू लढत होते. तोपर्यंत लढत होते जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही.
आणि शेवटी तोफांचा आवाज आला. बाजीप्रभूंना कळलं माझे राजे गडावर पोहोचले. ज्या गोष्टीसाठी मी इथे लढत होतो ती गोष्ट संपन्न झालेली आहे. माझं आयुष्य कृतार्थ झालेलं आहे. आता मला मरण स्वीकारावंच लागेल. बाजूला इतका वेळ जो मृत्यू उभा होता त्याला ते म्हणाले असतील, जा रे बाबा आता घेऊन जा, ज्या कामासाठी मी इथे उभा होतो ते काम झालंय, माझे राजे गडावर पोहोचलेले आहेत. आणि या घटनेनंतर सिद्धी मसूदचं अडीच हजाराचं घोडदळ, तिथे जे कोणी शहीद झालेले मावळे होते, बाजीप्रभू होते, त्यांच्या अंगावरून गेलं. जेव्हा बाजीप्रभूंना घेण्यासाठी हे लोक आले, बाजीप्रभूंचं शरीर अखंड सापडलंच नाही, तुकडे झाले होते शरीराचे. काय म्हणायचं या वेडेपणाला, काय म्हणायचं या वेडेपणाला? आणि माणूस करूच कसं शकतो असं? सकाळी नऊला सुरू झालेलं युद्ध संध्याकाळी सहा पर्यंत चालतं आणि हे लोक लढत राहतात, कसं शक्य आहे? तर बॉस, मी विचार केला आणि मला एक गोष्ट जाणवली. आपण नेहमी जे ध्येय ठेवतो ना, त्याच्या समोर असलेली कामगिरी आपली नेहमी कमी पडते. मी म्हणतो मी खूप केलं, पण जेव्हा जेव्हा मी म्हणतो मी खूप केलं, तेव्हा बाजीप्रभूंना आठवा आणि आपल्याला कळेल आपण काहीच नाही केलं आपल्या आयुष्यामध्ये. मग एक गोष्ट मी या बाजीप्रभूंकडून शिकलो, तानाजींकडून शिकलो, प्रतापराव गुजरांकडून शिकलो की तुमचं ध्येय जे आहे त्याच्या वरचढ जेव्हा तुमची कामगिरी होते तेव्हा आणि तेव्हाच तुम्ही यश प्राप्त करू शकता. आपल्या ध्येयाच्या वरचढ कामगिरी दाखवा. बरं, हे उपाशी होते, थकलेले होते, यांच्याकडे शस्त्र नव्हती समोरच्या इतकी, तरी सुद्धा ते लढले. त्यातून मी एक गोष्ट शिकलो आणि जी आपण सगळ्यांनी शिकावी की आपल्याकडे काय नाहीये याकडे लक्ष देऊन रडण्यापेक्षा जे आहे त्याचा उत्कृष्ट वापर करा आणि यश खेचून आणा. आणि जी तिसरी महत्वाची गोष्ट जी मी या लढाईमधून शिकलो आणि जी आपण प्रत्येकाने शिकावी, जोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत लढून होत नाही हार मानू नका. कारण लढण्याचा इतिहास अमुचा, हरणे माझ्या रक्तात नाही, जोवर मैदानात उभा मी, जिंकणं नियतीला शक्य नाही. तर हे असे असंख्य मावळे, असंख्य सरदार, मला असं वाटतं महाराज जेव्हा या सिंहासनाकडे चालले असतील त्यांच्या मनामध्ये एक गोष्ट असेल की या सिंहासनाचा पाया आहे ना, या सगळ्या.